शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी 1982ची नर्सरी आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपण जी लिंबू लागवड देतो आहे त्यामध्ये काळी जमीन किंवा कोकणामध्ये लागवड करायची असेल तर आपल्याला कलमी रोपं लावली पाहिजेत. कलमी म्हणजे आपल्याला गुटी कलमापासून तयार केलेली जी रोपं लावल्यानंतर अगदी आपल्याला 6 ते 8 महिन्यात एक वर्षात चांगलं उत्पादन घेता येते. शेतकरी बंधूंना ही जी कलमी रोपं आहेत ही लागवड अंतर 12 बाय 12 झिगझॅग पद्धतीनं करायची आहेत. रोपं लावल्यापासून आपल्याला 6 ते 8 महिन्यात उत्पादन, लागवड अंतर 12 बाय 12 आणि 6 ते 8 महिन्यात उत्पादन. जी लिंबूची क्वालिटी आहे ती आपल्याला फळं लागलेली झाडाला दाखवतात आपण. ही जी रोपं आहेत ही गुटी कलमाची असल्यामुळं लगेच त्याला फळधारणा अशी चालू, त्या झाडाला ताण द्यायची गरज नाही. कारण हो रोप बदला ते रोप बदला. शेतकरी बंधूंना जी रोपं देतोय आपण ही गुटी कलमाची रोपं असल्यामुळं लगेच उत्पादन चालू होतं आहे. लागवड अंतर ज्यावेळी आपण 12 बाय 12वरती करतो आहे मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, योग्य सल्ला, त्याचबरोबर स्वतःची मदर प्लांट असल्यामुळं कलमं बांधली जातात आणि शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोप घरपोच येतं. आजचं जे लोडिंग चाललं आहे श्री उदय घाणेकर साहेब, मुक्काम पोस्ट करुंदी वडराई म्हणून आहे, माहीम पालघरसाठी सरांनी आता जी झाडं घेतलेली आहेत त्यामध्ये संत्री, मोसंबी, आता मोसंबीला फळं लागलेली आहेत, बघू शकतोय आपण. 60 किलोच्या बॅगमधलं मोसंबी, त्याला आता फळं आलेली आहेत. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही 60 किलोच्या बॅगमधली संत्री, मोसंबी, लवंग, दालचिनी, तमालपत्री, वेलदोडा, त्याचबरोबर इतरही फळझाडे घेतलेली आहेत. तर ही अशा प्रकारची रोपं लोडिंग चाललेली आहेत. शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि त्यांना बिल. आता लिंबू जर म्हटलं तर काळी जमीन असल्यामुळे शेतकरी बंधूंना ताण द्यायची गरज नाही. बेर्डे मॅडम रोप बदला, कुठं लक्ष आहे तुमचं? लक्ष कुठं आहे तुमचं? आज गाडी भरताना स्वतः आपण असल्यामुळे जे खराब रोप असतं ते बाजूला काढलं जाते. बघू शकतो आपण रोपं ज्यावेळी आपण शेतकरी बंधूंना देतोय 4-8 दिवस रोपं ठेवायचे आहेत. आपल्या वातावरणात रोपं सुटेबल झाली पाहिजेत आणि नंतर लागवड करायची असते. रोपं ज्यावेळी लागवड करताना आपण 12 फुटावरती सरी काढा, ती मागच्या कडेची पण रोपं घ्या, आहेत बघा चांगली ती. 12 फुटावरती सरी काढून सरीमध्ये खड्डा घ्यायचा आहे, त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीनची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानंतर झाडाचे आपण शेंडे कट करायचे. शेंडे म्हणजे अशा प्रकारे इथून शेंडे कट केल्यानंतर रोपाला फुटवा येत असतो आणि त्यामुळे आपल्याला उत्पादनाचा जो भाग आहे तो चांगला घ्यायला मदत होते. एक महिन्यानंतर याला आपण DAP द्यायचा आहे, मातीची भर लावायची आहे. त्यानंतर फवारणी करताना अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचबरोबर युरिया 50 ग्रॅम किंवा 19-19 50 ग्रॅम घालून पंपामध्ये फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक 2 महिन्याला DAP urea ring पद्धतीने देऊन मातीची भर लावत जायचं आहे. 5व्या महिन्यामध्ये आपण कोकणामध्ये लागवड करत असल्यामुळे ब्ल्यू कॉपर आणि 1919 आळवणी द्यायची आहे. 6व्या महिन्यामध्ये दर बेसल डोस द्यायचा आहे. रोप लागले की आपल्याला लगेच उत्पादन चालू होतं आहे, ताण द्यायची गरज नाही. शेतकरी बंधूंनी फक्त फवारणी आणि खताचं जे नियोजन आहे त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. आज 9 सप्टेंबर 2025चा व्हिडिओ आहे. श्री उदय घाणेकर साहेब माहीम पालघरसाठी सरांनी जे आता इतर झाडे घेतलेले आहेत, त्यानंतर आपण मलेशियन ग्रीन डॉर्फ पण नारळ याच गाडीमध्ये लोडिंग करणार आहोत. असं शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, 250 कामगार आहेत, वार्षिक उलाढाल 40 कोटीच्या घरात आहे. रोपं ज्यावेळी आपण देतो आहे त्यावेळी सर्व सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. अधिक माहितीसाठी आपल्या दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर लिंबूबरोबर इतरही आपल्याकडं रोपं मिळतात. त्यामध्ये बुटकी लोटनमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ असेल, लोटन असेल, चेनंगी असेल, orange dwarf, yellow dwarf, DT, TD, त्याचबरोबर इतरही फळझाडे मिळतात. शेतकरी बंधूंना लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. नका रोप देऊ ते नका. बघू शकताय, जे खराब रोप वाटते ते आमच्या माता भगिनी रोपं बाजूला काढतात, आम्ही ते रिबँकला वापरत असतो. अशा प्रकारे योग्य सल्ला मार्गदर्शनासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. अनेकदा शेतकरी बंधू व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. उत्पादन म्हटलं तर आपल्याला ह्या झाडाला एक वर्षातच 200-250 लिंबू आपल्याला एका झाडाला मिळतात. नंतर अगदी झाड जमिनीत लागले, चारी बाजूला पिशवी फाडल्यामुळं मुळं वाढत असतात, त्यामुळे झाडं वाढतात. बरेच शेतकरी बंधू व्हिडिओ थोडाच ऐकतात. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत आहे, संपूर्ण व्हिडिओ ऐका. त्यानंतर आपल्याला असे योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजनासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.